आपण परभणी लोकसभा मतदारसंघ कव्हर करतोय. काही वेळापूर्वी मोदींची सभा आपण कव्हर केली, तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या. आता त्यानंतर परभणी शहरातल्या विद्यापीठ परिसरात मी आलेली आहे. इथल्या लोकांना नेमकं काय वाटतं त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे आता या लोकसभेतनं महादेव जानकर यांच्यासाठी आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभा घेतली आहे. एकीकडे इथं भाजपचा उमेदवार नाही आहे, पण महायुतीचे उमेदवार म्हणून महादेव जानकर यांच्या शिष्टीला मतदान करा असं मोदींनी आज सांगितलंय. पण परभणीकरांना काय वाटतं आपण समजून घेऊया. इथं काही लोक बसलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. काका, काय चाललंय तुमच्या परभणीत?
काय जाणार आहे, काय जाणार आहे?
हा बरं, तुम्ही सांगा कोण निवडून येईल असं वाटतं?
जानकर.
हा जानकर कसं काय?
जानकर. हां, मतदान केल्यावर येईल ना.
आणि ते संजय जाधवची काय पुढे बोर्ड लागलाय की,
लागला आहे हो.
ते कसं काम करतात?
चांगलं करतात.
मग ते का नाही निवडून आले पाहिजे?
आता मतदान आहे ना.
हा, मग तुम्हाला जानकर का वाटते तर?
जानकर वाटते ना.
वाटते असंच मोदी का जानकर?
मोदी.
मोदी. मोदीला मतदान देणार.
हो.
दादा, तुम्हाला काय वाटतं सांगा, परभणी लोकसभेत कोण निवडून येईल?
बंडू जाधव येतात.
बंडू जाधव का म्हण?
ते प्रॉपरचे आहेत ना.
हां, ती माणसं म्हणतात बाहेरचे आहेत, लातूरचे.
हम्म. ते आता कधीतरी असताना बाहेरचे, पण इथंच आहेत ना, पंचवीस वर्ष झालं.
हो,
हां, त्याला इथं सगळं घरदार आहे, सगळं आहे ना इथलं.
पण ते म्हणतात की माणसं काम नाही केलं बंडू जाधवांनी.
काम करतात, वेळ प्रसंगी येतात धावून दुखा सुखा त्याच्यात.
बर.
हम्म.
हां.
असे नाही येत, पण असे येतात ना कधी मध्ये काम येतात समजा.
आणि महादेव जानकर?
ते आता कुठले आहेत काय माहितीच नाही ना त्याची इथं.
बर, बाहेर ना आले.
हम्म. हां, बाहेरून आलेले आहेत ना ते.
हां, आज मोदींची सभा झाली.
हां, कु- कुठं लोक गेले नाहीत ना बघा, थोडे लोक होते.
बर.
हम्म.
आणि उद्धव ठाकरेंबद्दल काय वाटतंय?
उद्धव ठाकरे जे आले आता पहा ना, तेवीस तारखेला किती लोक येतात तर.
सभा आहे आता.
हां.
बर.
हम्म.
उद्धव ठाकरे हे पक्ष बिक्ष फोडला, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
आता हे पैसे घेऊन फुटले नाही लोक, हे पैसे घेऊन येईन हे केलं ना, बंड केलं ना.
बरं, आता तुम्ही संजय जाधवांच्या मागं.
हो.
बरं, अजून इथं काही लोक बसलेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काका, तुम्हाला काय वाटतं परभणीत काय होईल?
आम्हाला काहीच वाटत नाही. आमचं आरक्षण अं, मराठा.
कुठलं आरक्षण? हां, मनोज जरांगे. काय झालं मराठा आरक्षणाचं, काय केलं सरकारनं?
काय केलं सरकारनं? सरकारनं नुसतं आश्वासन देऊ देऊ मोकळं केलं आहे.
हम्म.
नुसते हारं घाला आणि हे घाला, नुसतं अं, चाकलेट दाखविलं आहे आम्हाला.
हम्म.
हां, मग काय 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 करायचं आम्ही आता? मतदान आम्ही तर करणारच नाहीत आता, कोणालाच करणार नाही.
नाहीच करणार. पण आता मनोज जरांगेंनी सांगितलंय की ज्याला पाडायचं त्याला पाडा.
मग करायचंच नाही ना, जे पडायचं ते पडन, आपल्याला काय करायचं त्याच्याहून?
पण मतदान हक्क आहे, तो बजावलाच पाहिजे.
हो, मत बजावला पाहिजे हे मान्य आहे, पण हे कोणाला करायचं हे आम्हाला कळलं झालं अजून.
दोघांना पण तुम्हाला करू वाटेना.
नाही नाही, करूच वाटा ना. आम्ही केलं तर त्या नोटाला करून टाकू मतदान मग.
बरं बरं, तो तुम्हाला हक्क आहेच नोटाला मतदान करायचा. काका, तुमचं काय म्हणणं आहे, काय चालू आहे परभणीत?
बंडू बॉसच येईल या बारशान.
बंडू भाऊ, बंडू भाऊ दहा वर्ष झालं खासदार आहेत.
हा, पुन्हा येणारच ते. काही करा तुम्ही, आईन एका राहतात ते बरोबर खेळ करतात. काय हा, एका राहतात एका राहतात
हा, हे करा तर.
एका राहतात कशाचा खेळ करतात?
करते ते, काय करायचं ते करते.
नाही नाही, पैशाचा का माणसांचा?
पैशाचा नाही, माणसाचा करते ते, पैशाचा नाही. पैसा तर कवाच वाटत नाही ते.
बर, नाही वाटत.
नाही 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 नाही.
हा, मग कसं निवडून येतात?
येते ते.
कामावर?
कामावर येऊ, कसे येऊ, धर्मावर येऊ, कशावर येऊ, पण बंडू बॉस येणार म्हणजे येणार बस.
बर, आणि आता ते mahadev jankar पण आहेत की मोदी सभा घेतली आज मोदींनी.
येऊ द्या सभा येऊ द्या, काय नाही त्याचे बोर्ड पाहणे येतं बी पाहणे, पन्नास माणसं येते ते यायचे बोर्डावर.
हा, बोर्डा माणसं आहे ती.
हा मग एक एकानं जर मत टाकलं तर ते येते निवडून.
जानकर वाटतात पैसे बंड केलेले पैसे जानकरकड पैसे वाटतात ते जानकर पैसा आहे ना त्याच्याकड.
जानकर वाटतात. होय.
हा येईना काय पैसे घेतले नाहीत काय नाही कोणाचे.
काय म्हणले?
आज जानकर साहेबानं बाया टेम्पो भरू भरून नेले तर.
काय पैसे देऊन नेलेत?
हा मग सवालच नाही. लेडीजला
आता मी गेलेले माणसांना विचारलं तर ते म्हणले नाही पैसे नाही दिले.
काही कसे म्हणतील ते.
हा?
हा टेम्पो भरू भरून नेले झोपडपट्टीमधून, दोन दोनशे रुपये एका बाईला, माणसाला तीनशे रुपये, पाचशे रुपये वाटले.
बर, अच्छा, बर.
बकर याचे थोडेच येते तेवढे माणसं.
हा
कामाला कामाला गेलं पाचशे रुपये रोज मिळतंय.
हा
मग आज दिवसभर काम सोडून जातं, उन्हात फिरायचं म्हणल्यावर काय?
हो हा हा पाच पाचशे घेतले नाही जोडीत पाचशे.
हां, आणि आम्हाला काम केल्याशिवाय पर्याय नाही. बरं, एक दिवस पाचशे रुपये आम्ही घेतल्यानं आम्हाला काय सालभर पुरायत का, पाच वर्ष पुरतात का काय ते?
जानकर मराठा आरक्षणाच्या विरोधात बी किती बोलू लागले आणि आता याले मतदान मागायला पुन्हा बाहेरून समजा तिथं नव्हती का त्याला जागा त्याच्या तिथं
हम्म, हम्म. त्यांच्या तिकडे राहायचं. हा,
नाही, तिकडंच राहायचं ना इथं राहण्यापेक्षा. हा.
अजून अजून आपण अ, सांगितलं ना, ते म्हणले की बाहेरचे आहेत पण राहिले तिथं. हा बाबा, तुम्हाला काय वाटतंय, काय होईल परभणी लोकसभेत?
अं, बंडू जाधव.
का बंडू जाधव?
अं, कारण ते स्थानिकले इथले म्हणून.
नाही नाही, ते लातूरचे आहेत आधीचे.
नाही, लातूरचे नाही आहेत, पण त्यांचा इथला सगळ्या सगळं परिचय, म्हणजे सगळ्यासोबत राहणं आणि म्हणजे परिचयामधले असल्यामुळं ते कामं करतात.
हा हा, कामं करतेत का माणसं? म्हणतात आमच्या परभणीला मागं ठेवलं.
गंगाखेड रोड केला, जिंतूर रोड झाला, वसमत रोड झाला, हे तालुक्याचे सर्व रोड झाले.
हा हा, कामं करतेत.
हो, केलता आपण.
बरं बरं, अजून आपण थोडं इकडं जाऊयात. इकडं काही भाजीवाले वगैरे आहेत, आपण त्यां- दादा तू बोलणार, काय होतंय परभणी लोकसभेत?
बोलली बॉस.
हा, बॉस म्हणजे संजय जाधव का?
बॉस संजय जाधव.
आता mahadev jankar तगडी फाईट देणार आहेत.
पण बॉस येणार वन साईड.
दोन दोन टर्म आलेत की आता निवडून येणार, हॅट्रिक करणार.
तिसरी टर्म पण येणार, हॅट्रिक करणार.
बरं, काय बंडू जाधव काय कामं करतात का परभणीकरांची?
करतील ना, करतील.
हं. आणि उद्धव ठाकरेंबद्दल काय वाटतं?
एकनिष्ठ आहेत साहेबांसोबत ते, उद्धव साहेबांसोबत.
हां,
आम्ही बी त्याच्यासोबत एकनिष्ठ राहू.
बरं बरं बरं, अजून आपण पुढच्या काही लोकांशी पण बोलूयात. इथं पण एक भाजीवाले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. पुढे या जरा बरं, थोडं पुढे या की थोडं इथं या बरं. काय वाटतंय, आम्ही आता परभणी लोकसभेत फिरतोय, काय वाटतंय कोण निवडून येणार?
तेवढं काही सांगू शकत नाही मॅडम, जे येईन ते येईन आपल्या.
तरी पण कोण असं कोणाची हवा आहे, ते महादेव जानकर का बंडू जाधव?
तेवढं काय मग सांगू शकत नाही मॅडम आपण.
हा, आज मोदींची सभा झाली, गेलेला काय?
हो, गेलतो ना मॅडम.
काय वाटलं मोदींनी काय काय म्हणले मोदी?
काय तेवढं काय थांबलो ना विशेष, मी निघून आलो.
पण कसं काय गेलता मोदींच्या सभेला?
सहज गेलतो मोदीला बघण्यासाठी.
मोदींना बघितलं काय?
हो, बघितलं, लय दूर होते.
हा,
हां, लय लांब दिसलं नाही तेवढी बरोबर.
दिसलं नाही. मग काय वाटलं, मोदींचा माणूस आला पाहिजे का निवडून?
सांगता येत नाही मॅडम, तेवढं नाही सांगता येत.
हा हा
मोदी साहेब उभे राहिले तरी येत नाही बंडूबादच्या विरोधामध्ये.
काय म्हणले?
बंडूच्या म- विरोधामध्ये जर मोदी साहेब बी परभणी उभे राहिले तरी मोदी साहेब पडतात.
बर
हो, एवढी ताकद आहे बंडूबादची परभणीमध्ये.
बर बर
मोदी साहेब तर नाहीच नाही.
बर बर. हा, एवढी कसली ताकद आहे पण, एवढी बंडू भाऊची कसली ताकद?
कशी परभणीची ब- ते सगळे बॉस म्हणतात सगळे,
बॉस का म्हणतात बरं?
त्याचं बॉसचं नावच आहे पहिल्या मनापासून.
हा
मोदी साहेब बी इथं परभणीला उभं राहिले स्वतः होऊन तरी त्यांची सीट लागत नाही.
बर बर. इकडं आणखी काही लोक थांबलेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काका काय वाटतंय, परभणी लोकसभेत कोण निवडून येणार? हा,
बॉस येत नाही त्यावेळेस.
बॉस नाही येत?
हम्म.
कसं काय? हा, बॉस कसं काय येत नाही?
काय म्हणा, हे आमची सरपंचाला बोला आमच्या इथल्या हे.
सरपंच आहे ते.
हां.
बर, काय नाही सांगा की काय वाटतंय, कोणाची हवा आहे?
बॉस येते ना,
येते ना ती नाही म्हणते.
येते येते येते.
हं? एकदम असं शांततेत सांगताय.
अरे कोण नवीन माणसाला कसं करतील माणसं मतदान?
हा, नाही देणार बाहेरचं आहे म्हणून.
नवीन माणसाला कसं करतील मतदान? हम्म.
पण ते म्हणतात की धनगर समाज खूप मोठा आहे, मा काम करणार आहे, मोदींसोबत काम करणार आहे.
मराठा आहे ना, हे मराठा आहे ना, देते देते.
हा? मराठा साथ द्यायचा नाही ह्यांच्याकडं, ह्यांच्या मागं उभं राहणार जाधवांचा.
हो.
बर बर. बाबा तुम्ही, तुम्हाला काय वाटतं कोण येतंय निवडून?
मशाल मशाल.
हा, उद्धव ठाकरे.
हो, काय वाटतंय, उद्धव ठाकरेचा जिल्हा आहे पूर्वीपासून सैन्याचा बालेकिल्ला आहे सैन्याचा.
का वाटतंय तुम्हाला? बर. हां, तुम्ही सोडणार नाही साथ?
नाही नाही, सोडणार नाहीत. मशाल.
काय केलं एकनाथ शिंदेनी, काय केलंय?
ब गद्दारी,
हम्म.
बदमाश आहे, चोर आहे ते.
बर, नाही आवडलं तुम्हाला?
नाही.
आणि हे सगळे आता तिघं एकत्र सरकार चालवतात.
चालते ना, चांगलं चालाय ना, अडीच वर्ष चाललं पण ना.
हं, त्यांचं चाललं, आता ह्यांचं चालू आहे.
नाही, यायचं जाणार आता, येईल लोकसभा झाली की जाणार जाणार.
जाणार मग कुणाच सरकार येतंय?
सरकार काँग्रेस, राष्ट्रवादी,
उद्धव मशाल.
मशाल.
मशाल सगळीकडे पोहोचली का आता?
हां.
आधी धनुष्यबाण होता, मशाल सगळ्यांच्या लक्षात राहते का आता?
हो. हां, पहिलं पूर्वीला मशालच होती ना, मशालवरच झाले मोरेश्वर सावे, अशोकराव आनंदराव देशमुख, अगोदर बाण नव्हताच, ह्या जिल्ह्यानं बाण मिळून दिला.
हां हां. बरोबर. हां, बाण नसला तरी काय फरक नाही पडत.
काही नाही, काय नाही. सायना, उद्धव सायना.
बर बर. अजून आपण या साईडला काही महिलांशी पण बोलूयात, त्यांचं नेमकं काय परभणी लोकसभेबाबत म्हणणं आहे ते सुद्धा समजून घेऊयात. या साईडला एक आजी आहेत, बघूयात आजी बोलतात का ते. हा, तुम्ही बोलताय, काय वाटतंय कोण निवडून येते?
निवडून येणार आमच्या इथं धनुष्यबाण.
धनुष्यबाण. धनुष्यबाण नाही तुमच्या इथं
ते मशाल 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 येणार आमची.
राहते का लक्षात मशाल?
हा, राहणार राहणार बिलकुल.
कसं काय हे महादेव जानकर पण आहेत की आता महायुतीकडनं?
पण आम्हाला इथे राहू द्या, पण आम्हाला इथं मशाल राहणार आहे मश हो.
बरं बरं, इकडं आपण जरा बोलूया. या या तुम्ही या इकडं, आजीशी जरा बोलूया की. आजी माहिती आहे का इथं निवडणूक लागल्या?
काय म्हण हो हो.
निवडणूक लागल्या का? कोण येणार आहे माहिती आहे का? कोण कोण आहे
<laughs> काय आपल्याला याले येत
नाही माहित काय आपल्याला? बरं, ती सरकार काय काय करते का? गॅस वगैरे सगळं आहे का घरात?
काहीच नाही, गॅस नाही, काही नाही, चुली आहे
आणि घर कसलं आहे?
घरपत्राचं.
घरकुल वगैरे
घरकुल नाही, काहीच नाही.
काय नाही मिळत?
हां.
मोदी माहित आहेत का?
मोदी आहे मा- म्हणतात आहे असं काय माहित आहे म्हणतात नाही.
काय वाटतंय मग मोदी निवडून येतात का परत?
कोण ये <laughs> बरं आहे की कोणी बी आलं तर. मोदी मोदी.
त्यांनी सांगितल्यावर नका सांगा, असू द्या असू द्या. अच्छा अच्छा, तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतंय काय होईल?
बंडू जाधव निवडून येणार शंभर टक्के.
येणार कसं?
त्यांनी बहुत चांगलं काम केलेलं आहे, परभणीचा विकास केलेला आहे, खूप कामं केले.
परभणीचा विकास केलाय का?
गोरगरीब दहा वर्ष झाले खासदार आहेत, दोनदा आमदार राहिले, वीस वर्ष प्रतिनिधी केले त्या माणसाने.
दहा वर्ष झालं खासदार आहे,
पण ते माणूस चांगला माणूस आहे, वारकरी संप्रदायातला माणूस आहे. त्या माणसाने एकच केलेले विकास आणि विकास असतो. गोरगरिबाला सांगितले बारा वाजता फोन लावा तुम्ही, ते माणूस सरकारी दवाखान्यात धावून वापस येणारा माणूस आहे.
कामं करतात लोकांची.
काम करतात शंभर टक्के.
बर बर बर. चला आपण साधारणतः आता या परिसरामध्ये बघितलं की bolbhidu bolbhidu लोकांच्या मनामध्ये दहा वर्ष जरी बंडू जाधव हे खासदार राहिले असले तरी त्यांचा बॉस असं म्हटलं जातं, ते निवडून येणार असं बऱ्याच लोकांचं इथं म्हणणं आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभासुद्धा या ठिकाणी झालेली आहे. या सभेचा इम्पॅक्ट हा आहे तो आपल्याला त्या सभेतनं आलेल्या लोकांवरती दिसला. पण अजून परभणी शहरातली जी लोकं आहेत ती मशाल किंवा उद्धव ठाकरे आणि बंडू जाधव यांच्या मागं उभं राहणार असं सांगतात. त्यामुळे या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या मशालवरती संजय जाधव अशी तगडी फाईट असणार आहे. मराठवाड्यातली लोकं यंदा शिवसेनेच्या पाठीमागं पुन्हा उभी राहतात की महादेव जानकर यांच्या शिट्टीला मतदान करतात, हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं परभणीमध्ये नेमकं कोण निवडून येईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अर्थात हवा कुणाची हा बोलभिडूचा कार्यक्रम बघत राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.